नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वटपौर्णिमा या विषयावरती निबंध लेखन. त्याचप्रमाणे वटपौर्णिमा का साजरी केली जाते हे देखील या निबंध लेखनात आपण पाहणार आहोत. चला तर मग निबंध लेखनाला सुरुवात करूया. वटपौर्णिमा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्साहाने आनंदाने साजरे केले जातात. त्याचपैकी एक म्हणजे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करतात आणि मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या वृक्षाचे आयुष्य जास्त असते, तसेच त्यांच्या पारंब्यांचा विस्तारही खूप मोठा असतो. त्याचप्रमाणे नैसर्गिकरित्याच दीर्घायुष्य लाभलेल्या वडाच्या वृक्षाप्रमाणे आपल्या पतीला आणि कुटुंबियांना आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभावे हा त्यामागचा हेतू असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व सुवासिनी पारंपरिक वेशभूषा करून पूजेचे ताट हातात घेऊन एकत्र वटवृक्षाची पूजा करण्यासाठी जातात. सौभाग्याचं प्रतीक मानले जाणारे हळद कुंकू आणि काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार तेथे अर्पण करतात. पाच फळांचे पाच वाटे बनवतात, ते सुपामध्ये सजवतात आणि सुंदर रुमालाने तो झाकून घेतात. ते वाटे खाण्यासाठी लहान मुले पूजेच्या ठिकाणी आवर्जून गर्दी करतात. तसेच दूध साखरेचा नैवेद्यही दाखवितात. वडाच्या झाडाला सफेद दोरा गुंडाळून पाच प्रदक्षिणा घालतात आणि शेवटी त्या धाग्याची वडाच्या खोडाला गाठ मारतात. त्या दिवशी सर्व सुहासिनी उपवास करून मोठ्या भक्तिभावाने हे सावित्री व्रत पूर्ण करतात. त्या दिवसभर उपवास करतात आणि सूर्यास्तानंतर घरी परत एकदा पूजा करून उपवास सोडतात. या सर्व विधींमुळे घराचे वातावरण प्रसन्न होते. मित्रांनो, वटपौर्णिमा या विषयाविषयी तुम्हाला आता चांगलीच माहिती मिळालेली आहे. शिवाय हा सण का साजरा केला जातो आणि कशा पद्धतीने साजरा केला जातो हे देखील माहीत झालेलं असणार आहे. शैक्षणिक व्हिडिओंकरता Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.